हाय फॅमिली, काय चाललंय सगळ्यांचं? या जेवायला. ए पूजा, अगं जेवाय बोलव.
हो, या जेवायला वाढायला चालू आहे अजून.
ये जेवायला.
<laughs> जेवणातले काय काय केले आज बाबा पूजानं तर. दर्शू दादा बसा येश.
काल आमची गॅदरिंग बघा या काय.
काल ना हो उद्या म्हणायचं का तुला? उद्या यशची गॅदरिंग आहे बरं का. यश आधी बोलवायला लागलाय गॅदरिंग बघायला या. तर आता आम्ही बसलोय, संध्याकाळचं जेवण चालू आहे. पूजाने जेवणात काय काय बनवलंय का मेनू सांग बरं.
पाणी द्या पाणी,
तर ही राजगिऱ्याची भाजी, इथं हिरवी मिरची चाट काय म्हणते मिरचू, हा मोडून केलंय मिरचू, आणि हरभऱ्याची भाजी.
हा मोडलेलं. हा हा हरभऱ्याची भाजी मोकळी.
मला पाणी प्यायचंय.
दादाला पाणी प्यायचं का दादा? धर तुला
तर
मला बी दे पाणी.
एक जण गलास आणा, ते ग्लास दे.
त्यांना वाढून घेत देते आधी. आणि भाकरी ज्वारीच्या आणखी मकाच्या केल्या त्या भाकरी.
ते दे गं. मम्मी मम्मी
हो
मग कशी भाकर नानाला लागते आणि ज्वारीची भाकर मला लागते,
मला बी लागते, मी खात असते.
त्याच्यामुळं दोन प्रकारच्या भाकरी आणि चपात्या येस दर्शनला लागते, आहे का नाही?
आणि मला चपाती.
असंच ना दादा? तुला काय द्यायचं जेवायला त्याला विचार.
लागली
सगळं थोडं थोडं देऊ का
हा सगळं थोडं थोडं द्या.
मुंगी लागली मुंग.
मिरचू?
हो या ना मिरची पण. आणि इकडं टीव्ही बघत जेवण चालू आहे, मोगली चालू आहे टीव्हीला. मुलांनो बघू कोण कोण आहे.
दादा तुला काय द्यायचं?
मी
दर्शू.
येस, तुला मिठाची भाजी देऊ का?
कसली मिरचीची?
हा
मिठाची मिठाची
मिठाची भाजी आहे,
हा ती दे दे नाही तर मिरचू दे, मिरचू थोडी
मला बघ बाबा,
तांदूळ सा.
मिरचू दे.
तर मग जेवणाचा बेत चालवला आहे आपला संध्याकाळचा.
तुझी गॅदरिंग नाही.
तर तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला या. बघू दे मला आधी एक घास खाऊन बघू दे हरभऱ्याच्या भाजीचा. माय फेवरेट, मला आवडणारी हरभऱ्याची वाळलेली भाजी.
मम्मी मला पण दे थोडी हरभऱ्याची भाजी, लय थोडी मला बी थोडी हरभऱ्याची भाजी दे.
नंबर एक लागते, लय आवडते मला. तुला आवडते का दर्शन?
हा
हा
नक्की.
द्या मला.
हे कोणाला? दादाला.
हा दादाला.
हे दादाला.
दर्शू तुला द्यायची भाजी? घे इकडं प्लेट.
हम्म
ह्याच्यात पाणी द्या प्यायला परत.
दर्शूला काही बगर आहे का? उपास आहे का दर्शूचा?
हा सकाळची भगर ते म्हणला दे मला.
हो का? याच्यात थोडं पाणी द्या परत, त्याला जेवण झालं की. मग तुला काय वाटलं उपास नाही?
मला वाटलं उपासच आहे तुझा आज.
हम्म.
माझा उपास नाही.
ही मिठाची धरा हो का, मिठाची थोडी भा भाजी.
मग उपासाला मग मकाची भाकरी चालती ना. बघा दर्शूचा आहे उपास आणि त्याला हे चालतंय सगळं भाज्या बिज्या उपासाला.
भाजी
आता मी इथं घेते मला जेवायला वाढून.
लय छान भाजी आहे, खाऊन बघ.
मग हेच नाव काय?
हम्म
हे असलं कसली भाजी आहे?
त्या हरभऱ्याची भाजी म्हणते. हा पूजा
चांगले लागते या सुकाट बोंबीलवाणी.
हो हा
तुला घेते का?
सुकट बोंबील.
घे
आता पहिल्यांदा मी मिरचूच घेतले कारण मला लय मिरचू आवडते.
बर.
आणि इथं मिठाची भाजी थोडी.
मी मी तर एका दिवशी मिरचू खायला लागलेलो, मी नुसती कुटकुट खाल्ली आणि मिरचू ठेवलं मम्मीला खाय.
<laughs> घाबरून.
तर या मग जेवायला बरं का.
हो या मंडळी, चला जेवण करूया मग सगळेजण.
आणि उद्या आमचं गॅदरिंग आहे ती बघायला.
थांबा सांगतोच, जेवण वाईट कर आता. हा काय बोल इकडं बघून.
उद्या आमचं गॅदरिंग आहे बघायला.
हम्म काय
अं, उद्या आमचं गॅदरिंग आहे बघायला.
उद्या यशच्या शाळेमध्ये यश आणि दर्शनचं गॅदरिंग आहे. दोघांनी नाचायचा भाग घेतलेला आहे गाण्यावरती. तर सर्वांनी आपल्या फॅमिलीने बघायला यावे. अभिनव पब्लिक स्कूल भुताष्टे.
अवश्य या. बाय बाय करा.
बाय.